बदलापूर येथील दुर्दैवी घटना जेव्हा घडली तेव्हा महाविकास आघाडी आणि त्यांच्या नेत्यांनी राज्यभर त्यांचा नुसता वणवा पेटवला होता. काँग्रेसच्या नेत्यांनी भर रस्त्यावरच न्यायनिवाडा करण्याची भाषा केली होती. बदलापूरच्या घटनेवर तर काँग्रेस पक्ष आणि पक्षाचे नेत्या सोलापूरच्या खासदार प्रणितीताई शिंदे यांनी महायुतीच्या सरकारला निस्तेज सरकार आहे अशी टीका केली होती. पण चंद्रपूर येथे एका काँग्रेसच्या नेत्यांनी अल्पवयीन मुलीवर अत्याचार झाल्यानंतर काँग्रेसच्या कोणत्याही नेत्यांची भूमिका पुढे आली नाही. काँग्रेस आणि काँग्रेस पक्षाचे नेते मूग गिळून गप्प बसले आहेत. खास करून आमदार प्रणिती शिंदे यांची भूमिका ही गांडुळासारखी आहे असं म्हणत भाजप प्रदेश सरचिटणीस वृषाली चालुक्या यांनी प्रणितीताई शिंदे यांच्यावर टीकास्त्र सोडले आहे.
चंद्रपूरमध्ये जी घटना घडली, युथ काँग्रेसच्या पदाधिकाऱ्यांनी जे विचित्र घाणेरडं असं कृत्य एका चौदा वर्षाच्या अल्पवयीन मुलीवर केलं, त्यानंतर आमची अशी अपेक्षा होती की काँग्रेस ॲक्शन घेईल, काँग्रेस काही ना काहीतरी प्रतिक्रिया देईल. काँग्रेसकडून, नाना पटोलेंकडून आमची अपेक्षा होती की बाबा नाही, ते काही ना काहीतरी बोलतील, कारण दरवेळेस काँग्रेस पुढे आलेलं आहे. कुठलीही घटना झाली काँग्रेस पुढे येऊन त्याचं राजकारण करतं. ह्या घटनेच्या बाबत जेव्हा आमच्या खासदारही बोलल्या नाहीत, प्रणितीताई शिंदेही बोलल्या नाहीत, तेव्हा एक लक्षात आलं की प्रणितीताई शिंदे आणि एका गांडुळामध्ये काहीच फरक नाहीये. काय होतं, दो दुटप्पी भूमिका जी आता अध्यक्षांनी सांगितली ती प्रणितीताईंनी घेतली. बदलापूरच्या केसमध्ये त्यांनी सी एम ओचा राजीनामा मागितला. बदलापूरच्या केसमध्ये त्यांनी जेव्हा सगळे पालक मोर्चा काढून होते त्या शाळेवर, त्यांनी त्या तिथे असं कमेंट केलं होतं की फक्त मोर्चा न काढता तुम्ही आग लावून टाकायला पाहिजे आणि जाळून टाकायला पाहिजे आणि त्याच्या बदल्यात सी एम ओनी रिजे रेझिग्नेशन द्यायला पाहिजे. मग आज प्रणितीताई शिंदेंनी या चंद्रपूरच्या विषयावरती कसं काय काही बोललेलं नाहीये? ह्याच्यावरून हे सिद्ध होतं की काँग्रेस पक्ष हा गांडूळ आहे. प्रणिती शिंदे यांची भूमिका स्पष्ट झालेली आहे. त्यांची.